सर्वात पहिले सर्वांचं Purva's recipeमध्ये स्वागत आहे. आज आपण प्रसादाचा सव्वा पावशेराचा शिरा बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य, इथे सव्वा पावशेर रवा घेतलेला आहे, सव्वा पावशेर साखर घेतलेली आहे, हे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, काजू, बदाम, पिस्ते आणि विलायची पावडर, आणि इथे अर्धा किलो तूप आहे, त्याच्यातलं आपण थोडं ठेवून देऊ, बाकीचं घेऊ. अशा पद्धतीने आपण प्रसादाचा शिरा बनवणार आहोत. इथे ठेवलेली आहे कढई आपण तापत. आता तेल ताप कढई तापली की आपण तूप टाकूया त्याच्यामध्ये. हे बघा, आपलं तूप तापलेलं आहे, सव्वा पावशेर घेतलेलं आहे आणि आता इथं सव्वा पावशेर थोडं जास्त आहे पण त्या अंदाजाने आपण घेऊ शकतो. तर तूप पण तापलेलं आहे आपलं. तर आपण याच्यामध्ये आहे ना आता रवा टाकून घेऊया असं.
एक दिवस लागतो आहेत ना.
हे बघा, असं तेल सुटोपर्यंत आहे ना मस्त परतवू द्यायचा. मग त्यानंतर दूध घालायचं आणि ड्रायफ्रूट घालायचे. ब्राऊन कलर येऊपर्यंत असं परतवून घ्यायचं छानपैकी, म्हणजे खूप छान लागतो प्रसाद. बघा, खूप छान पद्धतीने आपला प्रसाद तयार झालेला आहे. आपण आता आहे ना याला काढून घेऊ. दूध टाकलं ना की ते अंगावर उडतं, म्हणून मी तुम्हाला दूध टाकताना दाखवलं नाही. बघा, खूप छान झालेला आहे आपला प्रसाद. आता आपण याला सर्व करूया. तुम्ही बघू शकता आपला प्रसाद खूप छान पद्धतीने तयार झालेला आहे. तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.